विदर्भात ज्या 10 जागा आहेत आणि ज्या कल चाचण्या झाल्यात काल, जे आपण दिवसभर बघतोय की दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी यांना 5-5 जागा आहेत असं त्यात दिसतंय. आणि यवतमाळ वाशिमचं जर म्हणाल तर येथे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झालेली आहे. महाविकास आघाडीकडनं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय देशमुख हे रिंगणात होते आणि महायुतीकडनं शिंदे गटाच्या राजश्री पाटील ह्या निवडणुकीत होत्या. येथे जी निवडणूक झाली ती अत्यंत चुरशीची झालेली आहे. म्हणजे आजच्या कालच्या कल चाचण्यांमध्ये महाविकास आघाडीला येथे विजयी होईल असं दाखवण्यात आलं, पण अजूनही निश्चित असं सांगता येत नाही, कारण यावेळी वाढलेला मतदानाचा टक्का, राजश्री पाटील ह्या अगदी वेळेवर घोषित झालेल्या उमेदवार होत्या महायुतीच्या, तर संजय देशमुख यांनी गेल्या 6 महिन्यापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केली होती. त्यामुळं हा जो मधला स्पॅन संजय देशमुख यांना मिळाला तो फार मोठा होता तयारीसाठी आणि राजश्री पाटील यांना अगदी कमी वेळात सर्व तयारी करावी लागली. पण राजश्री पाटील यांचा असा दावा आहे की नरेंद्र मोदी यांनी केलेले काम, शिवाय मुख्यमंत्री शिंदे यांनी Maharashtra त ज्या योजना राबवल्या गेल्या 2.5 वर्षात ती कामं, त्याचा फायदा आपल्याला होईल. मतदानाचा टक्का वाढला, महिला मतदानाचं प्रमाण यावेळी वाढलेलं आहे, त्यामुळे तोही एक फायदा राजश्री पाटील स्वतःला गृहीत धरतायत. नव मतदार मोदींच्या बाजूने आहेत, तो एक फायदा महायुती स्वतःच्या बाजूने पकडते आहे. या अनुषंगानं शिवाय एक गठ्ठा मतदान जे आहे, म्हणजे या निवडणुकीत जातीय आणि एक त्याला आपण काय म्हणतो की जातीय समीकरणांचं ध्रुवीकरण झालेलं आहे. म्हणजे अनेक वर्षानंतर येथे कुणबी समाजातला उमेदवार महायुतीने दिला आणि त्याचा फायदा महायुतीला होईल असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय संघाची गठ्ठा मतदान असतं ते सुद्धा त्यांना होईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु इकडे महाविकास आघाडी एक उद्धव ठाकरेंबद्दल जी सहानुभूती होती ती सहानुभूती यावेळी सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंबद्दल या मतदारसंघात दिसली. दुसरी गोष्ट अशी अधोरेखित करावी लागेल की शेतकऱ्यांमध्ये केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणांचा जी चीड आहे ती सुद्धा ग्रामीण भागात स्पष्टपणे दिसत होती. त्याचा फटका महायुतीला बसेल असं सांगण्यात येतं. त्यामुळं विदर्भातल्या यवतमाळच्या जागेबद्दल जे सांगण्यात येतं की इथे महाविकास आघाडीला अधिक चांगली म्हणजे विजय मिळवता येईल. तर बघूया, आज दुपारपर्यंत सगळं चित्र स्पष्टच होईल.
अगदी. मी तुम्हाला आता नॅशनल काही आकडे देतो, ज्याला आपण रुझान म्हणतो, ज्याला ट्रेंड्स म्हणतो, ज्याला आपण मराठीमध्ये कल म्हणतो. एक माहिती सर्वांना देतो म्हणजे जेणेकरून कळेल तुम्हाला की पॅन इंडिया काय निकालाचं चित्र आहे. एनडीए 297 जागांवर पुढे आहे, जे ट्रेंड दिसत आहे, आणि इंडिया